KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय औषध परिणाम दक्षता सप्ताह उत्साहात साजरा. उमरगा, तारीख पंचवीस. राष्ट्रीय समन्वय केंद्र, भारतीय औषधी परिणाम दक्षता कार्यक्रम पी व्ही पी आय, भारतीय भेषजी संहिता आयोग गाझियाबाद I P C व भारतीय भेषजी परिषद नवी दिल्ली पी सी आय यांच्याद्वारे देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार चौथा राष्ट्रीय औषध परिणाम दक्षता सप्ताह दिनांक सतरा सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये रुग्णांच्या सुरक्षेसाठी प्रतिकूल औषध प्रति प्रतिक्रिया अहवाल संस्कृती निर्माण करणे या विषयावर साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. त्यानुसार श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्रमजीवी कॉलेज ऑफ फार्मसी उमरगा मार्फत महाविद्यालय ते तहसील कार्यालय उमरगा येथे जनजागृती, प्रभात फेरी रॅली व रुग्णालय आणि सामाजिक स्तरावर औषध सुरक्षा सुनिश्चित करण्यास फार्म फार्मासिस्टची भूमिका या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर अध्यक्षस्थानी आदर्श महाविद्यालय उमरग्याचे प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर रोहित फडताळे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर, उपप्राचार्य प्राध्यापिका ज्योती आरसुडे उपस्थित होते. प्रास्ताविकपर भाषणात डॉक्टर श्रीराम पेटकर यांनी औषध परिणाम दक्षता सप्ताह साजरा करण्यामागचा उद्देश याबाबत मार्गदर्शन केले. प्रमुख व्याख्याते डॉक्टर रोहित फडताळे यांनी मार्गदर्शन करीत असताना मानवाच्या अन्न, वस्त्र व निवारा या मूलभूत गरजांमध्ये औषध ही देखील मूलभूत गरज समाविष्ट झाली आहे. त्यानुसार रुग्णावरती औषध उपचार करीत असताना फार्मासिस्टची भूमिका देखील अत्यंत महत्त्वाची असून रुग्णांना औषध उपचार घेताना योग्य मार्गदर्शन करणे तसेच औषधांच्या होणाऱ्या प्रतिकूल परिणामाबाबत रुग्णांना जागरूक करण्याकरिता चांगले ज्ञान आत्मसात करण्याचे आवाहन केले. अध्यक्षीय समारोपात डॉक्टर दिलीप गरुड यांनी औषधांच्या होणाऱ्या प्रतिकूल परिणामाची समाजामध्ये जागृती होण्याची गरज निर्माण झाली आहे व विद्यार्थ्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये मार्ग काढून आयुष्याचे ध्येय साध्य केले पाहिजे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका ज्योती पोलकर व आभार प्रदर्शन प्राध्यापिका रंजना पांचाळ यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक रोहित बापशेट्टी, प्राध्यापक सुबोध कांबळे, प्राध्यापक आकाश पाटील, प्राध्यापक चनबस शेटगार, प्राध्यापिका पल्लवी पवार, प्राध्यापिका पूजा कोरके, प्राध्यापिका सगुणा म्हेत्रे, प्राध्यापिका कल्पना गायकवाड, प्राध्यापिका दीपाली भुरे, प्राध्यापिका संध्या पाटील यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.